नमस्कार, आपल्या Swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून मी खूप खूप स्वागत करते. आज आपण street style full loaded cheese mini veg tawa pizza कसा बनवायचा ते पाहून घेणार आहोत. अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये झटपट होणारी टेस्टी अशी रेसिपी आहे. सगळ्यांचं आवडतं फूड आहे हे. चला मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मिनी व्हेज तवा पिझ्झा बनवण्यासाठी मी बेकरीतून हे छोटे पिझ्झाचे बेस आणले आहेत बघा. असे तुम्हाला सहज बेकरीमध्ये उपलब्ध होतात आणि फार असे महाग पण नाही आहेत हे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आता इथे काही मी भाज्या चिरून घेतलेल्या आहेत बघा. इथे एक वाटी मी कोबी किसून घेतला आहे, त्यानंतर एक वाटी मी गाजर घेतला आहे, एक वाटी मी मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि एक वाटी मी इथे शिमला मिरची घेतलेली आहे. आपल्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. आता हे जे पावाचे बेस आहेत ना, ह्यावर आपण बटर लावून घेणार आहोत. छान सगळ्या बाजूनी बटर पसरवून घ्यायचा, त्यामुळे आपल्या पिझ्झाची चव देखील वाढते. छान असं बटर मी पसरवून घेते बघा सगळीकडे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. जास्त भाज्याही लागत नाही, जास्त वेळही लागत नाही आणि सामानही जास्त नाही. नाश्त्यासाठी एकदम सुंदर झटपट होणारी रेसिपी आहे, नक्की करून बघा. माझा एवढाच प्रयत्न असतो की धावपळीच्या युगामध्ये कसे झटपट होणारे पदार्थ तुम्हाला दाखवता येतील. हे बघा, छान असं बटर मी सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरवून घेते बघा, तुम्ही बघू शकता इथे. तुम्हाला जर बटर आवडत नसेल तर नाही लावलं तरी देखील चालू शकतं. आता आपण ह्यावर शेजवान चटणी पसरवून घेणार आहोत. शेजवान चटणी सहज सगळ्यांकडे उपलब्ध असते. या ठिकाणी तुम्ही पिझ्झा सॉस वापरला तरी देखील चालू शकतो आणि जर पिझ्झा सॉस तुमच्याकडे नसेल तर मी मागे पिझ्झा पिनव्हीलची रेसिपी दाखवली होती, त्यामध्ये इन्स्टंट पिझ्झा सॉस कसा बनवायचा ते देखील दाखवलं होतं. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, तुम्ही जाऊन चेक करू शकता. अशी ही शेजवान चटणी सगळ्या बाजूनी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. शेजवान चटणी मी सगळीकडे पसरवून घेतलेली आहे बघा छानपैकी. आता ह्यावर आपण भाज्या टाकून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा मी जो बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तो आपण पसरवून घेणार आहोत. छान असा कांदा सगळीकडे पसरवून घ्या. तुम्हाला जर कांदा आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी स्किप केला तरी देखील चालू शकतं. आणखीन कुठल्या भाज्या आवडत असतील तर त्या टाकल्या तरी देखील छानच लागतो पिझ्झा. हे बघा, व्यवस्थित असा कांदा मी सगळीकडे पसरवून घेते आहे. यानंतर आपण बारीक चिरून ठेवलेला जो शिमला मिरची होती ती शिमला मिरची छान ह्यावर पसरवून घ्यायची आहे बघा. सगळ्या बाजूनी गोलाकार भाज्या पसरवून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित दिसतं ते आणि खायलाही सुंदर लागतं.
बघा, तुम्ही बघू शकता इथे छानपैकी मी शिमला मिरची देखील पसरवून घेते. शिमला मिरची पसरवल्यानंतर आता आपण ह्यावर जो बारीक किसून कोबी घेतला होता तो कोबी ह्यावर आपण पसरवून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि तुमच्या फॅमिली ग्रुपवर आणि फ्रेंड सर्कलमध्ये देखील शेअर करा आणि बाजूला जे बेल आयकन आहे ना ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. आपला कोबी पसरवून झालेला आहे. आता ह्यावर जो बारीक चिरून ठेवलेला आपण गाजर होता तो गाजर देखील छान असा पसरवून घ्यायचा. गाजर पसरवल्यामुळे किती छान रंगसंगती दिसते बघा. अर्थात आपला मिनी व्हेज tawa pizza आहे, त्यामुळे आता आपण याला तव्यावर थोडासा बेक करून घेणार आहोत. हा मिनी पिझ्झा तव्यावर ठेवायच्या अगोदर आपण ह्यावर मीठ टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी काळं मीठ वापरलेलं आहे बघा. हे मीठ व्यवस्थित असं पिझ्झावर पसरवून घ्यायचं आहे आणि मग हा पिझ्झा तव्यावर ठेवणार आहोत. आता मी इथे डोशाचा तवा घेतला आहे आणि तो गॅसवर गरम करायला ठेवला होता बघा. तवा छान गरम झाला आहे. यावर आपण थोडासा बटर टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपला जो मिनी व्हेज tawa pizza आहे तो खालून करपणार नाही, त्याचा बेस खाली करपणार नाही. हे बघा, मी व्यवस्थित असा, अ, बटर पसरवून त्यावर पहिला पिझ्झा ठेवला आहे. पुन्हा आपण दुसरा पिझ्झा ठेवण्यासाठी थोडं बटर टाकून घेणार आहोत. तो छान वितळला की दुसरा पिझ्झा त्यावर ठेवणार आहोत. बाहेर, अ, गाडीवर असेच पिझ्झा सगळे तव्याला लावलेले असतात बघा साईडनी. तसाच काहीतरी मी प्रयत्न करते तुम्हाला दाखवण्याचा. तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपला व्हिडिओ आणि शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, चारही पिझ्झे मी तव्यावर व्यवस्थित असे ठेवून दिलेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. आणि आता हे पिझ्झा करपू नये म्हणून ह्यासाठी मधी देखील मी थोडासा बटर टाकून घेते, म्हणजे ते बटर व्यवस्थित त्या पिझ्झांना चारी बाजूनी लागेल. वरून अशी भाजी थोडीशी प्रेस करायची म्हणजे ती छान सेट होईल. आता हा पिझ्झा खालून छान बेक झाला आहे, आपण त्याला पलटी करून घेणार आहोत. पलटी करताना अलगद हाताने करा, जेणेकरून भाजी बाजूला निघणार नाही आणि जरी पलटी करताना भाजी निघाली तरी घाबरून जायचं कारण नाही. भाजी थोडीशी एक दोन मिनिटं शिजल्यानंतर तुम्ही जेव्हा पिझ्झा पुन्हा पलटी कराल, सरळ कराल, तेव्हा ती भाजी त्यावर चमच्याच्या साहाय्याने तुम्ही ठेवू शकता. पिझ्झा मी पलटी करून घेतले आहेत बघा. खालून बेस देखील व्यवस्थित असा, अ, शिजलेला आहे आपला. थोडासा आपण यावर पुन्हा बटर लावून घेऊया, म्हणजे जेव्हा आपण पिझ्झा, अ, सरळ करू तेव्हा खालून तो करपणार नाही. आता सगळीकडून बटर लावून झाल्यानंतर आपल्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे जी भाजी आहे ती देखील व्यवस्थित शिजून निघेल. अगदी दोन तीन मिनिटंच ठेवायचं आहे आपल्याला, जास्त उशीर आपल्याला ठेवायचं नाही आणि लगेचच आता पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता मी इथे पिझ्झा सरळ करून घेतला आहे आणि साईडला जी भाजी पडली होती ती देखील चमच्याच्या साहाय्याने पुन्हा त्यावर मी थोडीशी सेट करून घेतली. मी खालून देखील दाखवते बघा, पिझ्झा व्यवस्थित असा बेक झाला आहे आपला. आता आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेणार आहोत. इथे मी कागदाची प्लेट घेतली आहे, कारण जेव्हा आपण बाहेर खातो तेव्हा असेच कागदाच्या प्लेटवर देतात की नाही, तोच फील येण्यासाठी आज मी ही कागदाची प्लेट वापरते. आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्या पिझ्झाचे चार भाग करून घेणार आहोत बघा आपण, जेणेकरून आपल्याला खायला इझी जाईल.
असे चार भाग करून घेतल्यानंतर आपण ह्यावर चीज किसून घेणार आहोत. इथे मी चीजची क्यूब घेतली आहे बघा. अशी चीजची क्यूब सहज दुकानामध्ये उपलब्ध होते. हे बघा, छान असा चीज याच्यावर किसून घ्यायचा आहे. आपल्या रेसिपीचंच नाव आहे full loaded cheese mini tawa pizza, त्यामुळे चीज भरपूर किसून घ्या, खूप छान लागतो टेस्टला आणि सगळ्यांची आवडती रेसिपी आहे, नक्कीच सगळ्यांना आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. छान असा चीज किसून घ्या बघा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Swad ras मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, छान असा मी चीज सगळ्या बाजूने किसून घेतलेला आहे बघा, किती सुंदर दिसतो आणि खायलाही तितकाच टेस्टी लागतो, नक्की करून बघा तुम्ही. सगळ्या बाजूनी चीज किसून झालेला आहे बघा. आता ह्यावर मी टोमॅटो सॉस टाकून घेणार आहे. टोमॅटो सॉस टाकल्यामुळे किती सुंदर दिसतोय बघा, दिसायला इतका सुंदर आहे, खायलाही तितकाच टेस्टी, झटपट होणारी दहा मिनिटात रेसिपी आहे. काही जास्त साहित्य लागत नाही, कमी साहित्यात होणारी खूप छान रेसिपी आहे ही. मी तुम्हाला एक पीस उचलून दाखवते बघा, किती सुंदर दिसतोय, नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.